अ, ताई, हा जो विराट मोर्चा काढलेला हा कशा संदर्भात?
सर, आमच्या एकच मागण्या आहे की आम्ही आम्हाला जो रोजंदारीचा आदेश आहे चोवीस आणि पंचवीस या वर्षा शैक्षणिक वर्षात आमच्याकडून अं, जे रोजंदारीने काम करून घेतलं आणि आम्हाला आता काम झाल्यानंतर एक पात्रता नसल्यामुळे असं म्हणजे मग आदिवासी विकास मंत्र्याचं मत आहे तुमच्याकडे क्वालिटी नाही किंवा पात्रता नाही, मग आम्ही काय दाखवून द्यायचं पात्रता नाही, असं कोणती पात्रता पाहिजे त्यांना? आम्ही टीईटी देतो, सीईटी देतो, पास होतो आणि त्यानंतर अं, आमची एक्झाम होते म्हणून आम्हाला घेतलेलं असतं. मग पण एवढ्या दिवस आम्ही काम करून सुद्धा ते आमच्याकडे क्वालिटी मागतात आणि आमची फक्त एकच मागणी का आमचं जे बिराड आंदोलन आहे त्यांच्या एकच मागणी आहे की जो जो रोज बाह्य स्रोत हा जो किडा आला ह्या विभागात त्या किड्याला पूर्णपणे नष्ट करून आम्हाला रोजंदारीने व दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्ष शैक्षणिक वर्षात प- जो आधीपासून जो रोजंदारीचा आदेश मिळतो एवढा एकच आदेश द्यावा आणि आम्हाला पूर्णपणे का कार्यरत करून घ्यावं, एवढीच एक आमची इच्छा आहे आणि एक एवढीच मागणी आहे आमची. फक्त आम- सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांना कंत्रा कंत्राटीकरणाचा बाह्य स्रोतचा किडा र- नष्ट करून फक्त रोजंदारीने आदेश द्यावा, बाकी काहीच नाही.
गजानन बापूराव दुर्वे आहे. मी किनवट प्रकल्पातला आहो. मी सर्वप्रथम अ, मायबाप शासनाला हात जोडून विनंती करतो की अ, गेल्या आम्ही नव्वद ते शंभर दिवसापासून नाशिक येथे आयुक्तालय कार्याच्या पुढं रस्त्यावर आम्ही आंदोलन करत आहोत आणि आमची एकच साधी आणि सिंपल अशी एक मागणी आहे जी अ, आम्ही पूर्वीप्रमाणे आदिवासी विभागामध्ये आश्रमशाळेवर रोजंदारीने काम करत होतो, त्याच रोजंदारीने आम्हाला आदेश द्यावं. जे पूर्वी होते, जे गेल्या सत्रामध्ये होते, त्याच या सत्रामध्ये त्यांना आदेश द्यावं. इतकुशा अ, मागणीसाठी आम्ही गेले शंभर दिवसापासून अहोरात्र इथं पाणी झडे आणि आमच्यासोबत आमच्या माया भगिनी पण आहेत, ज्याची अतिशय दुनिया अवस्था आहे, लेडीजची समस्या, अशा सर्व समस्याला सामोरं जाऊन आम्ही इथं गेले नव्वद शंभर दिवस झाले इथं आहोत, तरी पण आमची दखल घेतली नाही. आणि आम्ही अ, महापंचायतचे सुद्धा आयोजन केलं तरी सुद्धा आमची दखल घेतलेली नाही. तेव्हा आम्ही ते महापंचायतीचे ते ग्रामपंचायतचे ठराव आणि हे घेऊन आम्ही टोपलीमध्ये अ, नाशिक आयुक्त ते आमचे अ, सर्वे सर्वे ते राज्यपाल भवन आणि राज्यपाल साहेब यांच्या यांच्याकडे संविधानिक मार्गाने आम्ही हे लॉंग मार्च मोर्चा काढलेलो आहोत. आणि आम्ही आज जिथं आज जरी इथं इथं कमी जमलेलो असो तरी आम्ही पुढे लाखोच्या संख्येमध्ये सकल समाज आम्हाला पाठबळ देऊन आम्ही अ, हा लढा आम्ही यशस्वी करणार आहोत. आणि आम्ही राज्यपाल भवनामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही तिथं आमच्या जर मागण्या आणि आमचा ग्रामपंचायत ठराव आणि पेसा आमच्या जे संवैधानिक मागण्या आहे ह्या जर आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही तिथं गेल्याच्या नंतर आम्ही सर्व साडेचार हजार कर्मचारी आत्मदहन करू इतकी मी संबंधित सर्व बांधवाला सूचना करू इच्छितो. आणि इथं आमच्यासोबत असताना आम्ही काहीच नाही, आमच्यामध्ये वर्ग तीन वर्ग चारचे अतिशय गरीब हालाकीच्या परिस्थिती म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम केलेले लोक आहेत सरजी. जिथली बोलीभाषा वेगळी आहे, आदिवासी समाजाची, गोंड समाजाची, बघा बताल तिंती बघा दांती बताल किंते, असे विविध नुने तोते अशा प्रकारे आदिवासी समाज हा फक्त सातारा, सांगली, पुणे, मुंबईमध्ये नसून हा समाज हा समाज दुर्गम अतिदुर्गम भागामध्ये आहे, जिथं लाईट, पाणी, दळणवळणाचे साधन अद्यापही पोचलेले नाही. तशा भागाच्या खाईमध्ये गडचिरोली, भामरागड, किनवट, अहेरी प्रकल्पासारख्या दुर्गम भागामध्ये आम्ही या शासनाची सेवा करतो, आदिवासी लेकराची सेवा करतो आणि इमानदारीने आम्ही आमचे काम करतो आणि कोणतंही काम सांगत तरी आम्ही करतो, तुटपुंजे पगारावर आम्ही काम करतो. आणि इतकं करून देखील जर आमच्यावर अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर मायबाप शासनानं आमच्या हात जोडून विनंती आहे, तुम्ही आमचा अंत का पाहता सर? आम्ही तुम्हाला काय मागतो? आदिवासी विभागामध्ये पद भरपूर आहेत, बोगसची पण भरती आहे, हे सर्व असताना देखील जर आम्ही रोजंदारी बांधतो, आमच्या लेकराबाची चूल पेटवण्यासाठी जर आम्ही हक्काने लटकतो. आणि मी एक सांगू इच्छितो, वर्ग चारला पात्रता कशाची हवी आहे? वर्ग चारला अजिबात पात्रतेची गरज नाही सर. वर्ग चार हे आमचे उत्कृष्ट आहेत आणि त्यांनी आदिवासी विभागात आठ आठ दहा दहा वर्ष निस्वार्थपणे आदिवासी लेकराची सेवा दिलेली आहे. आणि आमच्या वर्ग चारच्या बांधवाने केलेल्या स्वयंपाकामुळे महाराष्ट्रामध्ये एकही एकही आदिवासी आदिवासी विद्यार्थी हा दगावलेला नाही. मला शोकांतिका वाटते, हे सेंटर किशन नावाची षडयंत्रणा आदिवासी विद्यापीठामध्ये अजिबात गरज नाही सर. आम्ही आदिवासी लेकराचं शिक्षण वाचवू इच्छितो, आम्ही आदिवासी लेकराला सुदृढ बनवू इच्छितो, आम्ही आदिवासी लेकराचे शंभर टक्के निकाल लावलेले आहे सर. आमची कोणती गुणवत्ता मागता? आमच्या जो डिग्री आहे सर, बी ए आहे, एम ए आहे, डबल एम ए आहे, ट्रिपल एम ए आहे, नेट सेट आहे, पीएचडी आहे, इतके नाविन्यपूर्ण असून आम्ही आदिवासी लेकरं इमानदारीने आदिवासी लेकराची सेवा देतो सर. आम्ही काय पाप करतो सर? मायबाप तुम्ही आमचा विचार करायला पाहिजे. तुम्ही आमचे सर्वेकर्ते आहात, तुम्ही आमचे पालक आहात, आम्ही आमचं लढणं कोणाला सांगू? तुम्ही तुम्हाला मी विनंती करतो मायबाप, आम्ही काय मागत नाही, आम्हाला परमानंट बी जरी नाही केलं तर चालते, फक्त आम्हाला रोजंदारीने आदेश द्या, आमच्या लेकराबाचा घास द्या. आमची मागणी एवढीच आहे मायबाप. आणि एवढीशा मागणीसाठी आम्ही गेल्या शंभर दिवसापासून ऊन, वारा, पाऊस, आमच्यासोबत विधवा बहिणी आहेत, ज्याच्या घरी एकच आहे, एक एकच तरुण आहे, ज्याची आई सत्तर वर्षाची आहे, बाजेवर झोपलेली आणि लहानसं बाळ, त्याची पत्नी डिलिव्हरीची अशा अवस्थेमध्ये घरी असणारा तरुण.